तुमचं स्वागत आहे पी Educational क्लब या चॅनलवर. आज आपण विषय भूगोल इयत्ता आठवी धडा नववा नकाशाप्रमाण याचे व्यवसाय प्रश्नोत्तरे पाहणार आहोत.
त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
पहिला प्रश्न बघा काय आहे, पुढीलपैकी कोणता घटकाचा नकाशा हा बृहद प्रमाण नकाशा असेल? प्रश्न पहिल्यामधला आहे, अचूक पर्यायासमोरील चौकटी बरोबर अशी खूण करा. त्याचं उत्तर आहे देऊळ. आणि दुसरा आहे, पुढीलपैकी कोणता प्रमाणाचा नकाशा लघु प्रमाण नकाशा असेल? आणि त्याचं उत्तर आहे एक अंश शंभर. आणि प्रश्न दुसरा आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात उत्तरे लिहा. शब्द प्रमाण म्हणजे काय? त्याचं बघा खाली उत्तर दिलेलं आहे, नकाशात ज्या प्रमाणात अंतरासाठी परिण परिमाणदर्शक शब्द वापरले जातात तो प्रमाण म्हणजे शब्द प्रमाण होय. तर दुसरा आहे अंक प्रमाण म्हणजे काय? त्याचं पण दिलेलं आहे, नकाशात जे प्रमाण प्रत्यक्ष गुणोत्तराचे स्वरूप असते ते. आणि रेषा प्रमाण म्हणजे काय? आणि चौथं बृहद प्रमाण नकाशा म्हणजे काय? आता हे पाचवं बघा, लघु प्रमाण नकाशा म्हणजे काय? त्याचं उत्तर पण दिलेलं आहे, ज्या नकाशात मर्यादित भाग तुलनेने कमी जागा व्यापतो तो नकाशा म्हणजे लघु प्रमाण नकाशा होय. आणि प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला आहे, पुढील बाबींच्या नकाशांचे बृहद नकाशा व लघु प्रमाण नकाशा असे वर्गीकरण करा. आणि दुसरा आहे, एक सेमी शंभर मीटर व एक सेमी शंभर मीटर अशा प्रकारचे दोन नकाशे आहेत, यांपैकी बृहद प्रमाण नकाशा कोणता ते सकारण लिहा. या नकाशाचे प्रकार ओळखा. आणि तिसरा आहे, एक सेमी किमी या शब्द प्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करा. आणि चौथा आहे, एक एक लाख या अंक प्रमाणाचे मेट्रिक पद्धतीच्या शब्द प्रमाणात रूपांतर करा. आणि हे बघा, माहिती लिहा, शब्द प्रमाण, दुसरा आहे अंक प्रमाण, तिसरा आहे रेषा प्रमाण. त्याची माहिती दिलेली आहे, ती बघून लिहू शकता तुम्ही. आणि फरक स्पष्ट करा. पहिला आहे बृहद प्रमाण नकाशा आणि लघु प्रमाण नकाशा, फरक आहे, अर्थ व उदाहरणे पण आहेत. आणि दुसरं अंक प्रमाण आणि रेखा प्रमाण, अर्थ आणि उदाहरणे आहेत. आणि सहावा आहे प्रश्न, पुढील नकाशा आकृती आलेख लक्षपूर्वक अभ्यासा व पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हे दिले आहे बघा आकृती. आता जरा विचार करा, नकाशात प्रमाण का वापरावे लागते याबाबत विचार करून एक परिच्छेद लिहा. शब्द प्रमाण, अंक प्रमाण, रेषा प्रमाण, मुक्तोरी प्रश्न मुक्तोत्तरी प्रश्न या तीन प्रश्नांपैकी कोणते प्रमाण वापरण्यास तुम्ही प्राधान्य द्याल? त्याचं उत्तर दिलेलं आहे. तिथेच आपला धडा संपतो.